नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित माध्यमिक शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक पाहिजेत. श्री अमोघसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री अमोघसिद्ध प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय अल्पभाषिक, कोरवली, तालुका मोहोळ या विद्यालयात खालील सहशिक्षकाचे पद भरावयाचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, विषय, शैक्षणिक पात्रता, संख्या, विभाग, अनुदान प्रकार. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहशिक्षक, विषय विज्ञान, सायन्स विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एज्युकेशनल क्वालिफिकेशन BSc B.Ed. पदसंख्या एक जागा, पूर्णवेळ, विभाग माध्यमिक, अनुदानाचा प्रकार, अनुदान प्रकार अनुदानित. इन्फॉर्मेशन, सूचना. तरी TET CTET पात्र इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर वार शुक्रवार दिनांक 8/8/2025 रोजी सकाळी 10:30 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत या वेळेत मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, TET CTET पात्र इच्छुक उमेदवार जर असेल तर अशा इच्छुक उमेदवारांनी खाली दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीचा दिवस आहे शुक्रवार आणि तारीख आहे मुलाखतीची 8 ऑगस्ट 2025. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 10:30 वाजेपासून दुपारचे 2 वाजेपर्यंत. या वेळेत मूळ कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक डॉक्युमेंट्सच्या सत्यप्रतीसह उमेदवाराने स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे, हजर राहायचे आहे. वेळ आहे सकाळी 10:30 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत. मुलाखतीचे स्थळ दिले आहे श्री अमोघसिद्ध प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, कोरवली. सचिव, श्री अमोघसिद्ध प्रशाला शाळा समिती, कोरवली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. क्रमांक 2 पाहिजेत. कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळाचे DC नरके विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज, कुडित्रे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे खालील पदांकरिता शुक्रवार दिनांक 8/8/2025 म्हणजेच 8 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता योग्य त्या कागदपत्रांसह मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे DC नरके विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज, ॲड्रेस कुडित्रे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मित्रांनो, या ठिकाणी खाली दिलेल्या पदांची पदभरती करण्यात येत आहे. खालील पदाकरिता मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक आहे 8 ऑगस्ट 2025 आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 10:30 वाजता. उमेदवाराने योग्य त्या शैक्षणिक कागदपत्रांसह मुलाखतीकरिता इंटरव्ह्यूसाठी स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शिष्यवृत्तीसाठी सहाय्यक शिक्षकाचे पद भरण्यात येत आहे. शिष्यवृत्ती विभागासाठी, स्कॉलरशिप डिपार्टमेंटकरिता शैक्षणिक पात्रता BSc B.Ed किंवा BSc D.Ed. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 2, पदाचे नाव वसतिगृह सहाय्यक.
शैक्षणिक पात्रता BA किंवा BSc B.Ed, म्हणजे BA B.Ed चालेल किंवा BSc B.Ed किंवा BA D.Ed चालेल किंवा BSc D.Ed चालेल. BPEd व खेळाडूंना प्राधान्य. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर DC नरके वरिष्ठ महाविद्यालय, DC नरके वरिष्ठ महाविद्यालयामध्ये पदभरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव अधिव्याख्याता, विषय गणित, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MSc maths NET exam किंवा MSc mathematics SET एक्झामला प्राधान्य देण्यात येईल. पदसंख्या एक जागा. जाहिरात क्रमांक 3, Global Infotech India Trust, register number दिला आहे. Global International School and Junior College. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे Global International School and Junior College. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत, from 2nd August to 9th August 2025, time 10 AM to 4 PM at Global Campus, next to Health University, Dindori Road, Nashik 04. तर या ठिकाणी मित्रांनो, 2 ऑगस्टपासून 9 ऑगस्ट 2025पर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 10 वाजेपासून दुपारचे, सॉरी, सायंकाळचे 4 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे Global Campus, next to Health University, Dindori Road, Nashik 04. रिक्त पदाचा तपशील खाली दिला आहे. प्रिन्सिपल पदाची जागा भरण्यात येत आहे. व्हाईस प्रिन्सिपल पदाची जागा भरण्यात येत आहे. टीचर शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. कोऑर्डिनेटर या पदाची जागा भरण्यात येत आहे. HR, admin, nurse आणि स्कूल काउन्सेलर इत्यादी पदांची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc B.Ed, BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed किंवा BSc D.Ed, BSc D.Ed. त्यानंतर आहे BCom, BBA, BCA, MBA, ANM/GNM किंवा diploma in nursing, BA, comma, sorry, BA/MA/BSc clinical/child/psychology. Fluency in English is must. इंग्रजी विषयावर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. Send CV to, email address दिला आहे, यावरती CV पाठवायचा आहे. कॉल किंवा व्हॉट्सअप, अधिक माहितीकरिता कॉन्टॅक्ट करण्याकरिता किंवा व्हॉट्सअप करण्याकरिता संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक 9096224525 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 0253-2970888. जाहिरात क्रमांक 4, महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त भंडारा पॅरामेडिकल कॉलेज भंडारा, अनुराधा पॅरामेडिकल कॉलेज तुमसर आणि गडचिरोली पॅरामेडिकल कॉलेज गडचिरोली, तसेच किमया पॅरामेडिकल कॉलेज रामटेक पाहिजेत. मित्रांनो, या दिलेल्या कॉलेजमध्ये भंडारा, तुमसर, गडचिरोली आणि रामटेक या ठिकाणी दिलेल्या पॅरामेडिकल कॉलेजमध्ये पदभरती करण्यात येत आहे. पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव प्राध्यापक, सर्वच पदं प्राध्यापक या पदाची भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता अनुक्रमांक 1 करिता BHMS किंवा BAMS किंवा M form. पदसंख्या एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता MSc microbiology किंवा MSc biochemistry किंवा MSc biology, एकूण 8 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc किंवा PGDMLT किंवा ADMLT, एकूण 8 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्राध्यापक किंवा पद प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता MCA किंवा BCA किंवा BE computer किंवा डिप्लोमा, एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता MA English, MA इंग्रजी, पदसंख्या एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता एज्युकेशनल क्वालिफिकेशन BSc nursing चालेल किंवा GNM किंवा BSc DRX, एकूण 6 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, पदाचे नाव लिपिक क्लर्क, शैक्षणिक पात्रता BA किंवा BCom किंवा MCom, computer skill किंवा टेलिकॉलर, एकूण 6 जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी स्वतः अर्ज व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या सत्यप्रती म्हणजे झेरॉक्स, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने खालील पत्त्यावर उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, वर दिलेल्या पदासाठी जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी स्वतः अर्ज, अप्लिकेशन व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या सत्यप्रती, झेरॉक्स, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो व मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह उमेदवाराने स्वखर्चाने खाली दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहायचे आहे. भंडारा मुलाखतीचा पत्ता आहे, जिल्हा भंडारा. मुलाखतीचा दिनांक आहे, दिवस आहे सोमवार, दिनांक आहे 4 ऑगस्ट 2025, वेळ 11 ते 3पर्यंत, 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. भंडारा जिल्हा या ठिकाणी येथे किंवा भंडारा येथे सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025ला दिलेल्या वेळेमध्ये मुलाखत होणार आहे. आता मुलाखतीचे स्थळ खाली दिले आहे. भंडारा पॅरामेडिकल कॉलेज, राजीव गांधी चौक, युनियन बँकेच्या मागे, भंडारा. तर पहा, भंडारा या ठिकाणी मुलाखत होणार आहे दिनांक 4 ऑगस्ट 2025ला. त्यानंतर आहे गडचिरोली. गडचिरोली येथे मुलाखत घेतली जाणार आहे मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025. वेळ दिली आहे सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळचे किंवा दुपारचे 3 वाजेपर्यंत. मुलाखत स्थळ, मुलाखतीचे स्थळ किंवा ठिकाण दिले आहे गडचिरोली पॅरामेडिकल कॉलेज, पटेल मंगल कार्यालयजवळ, चंद्रपूर रोड, गडचिरोली. आणि ही वेबसाईट दिली आहे प्राचार्य. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.